नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण gajar halwa बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. मी ते गाजर घेतलेले आहेत 1 किलो. आता बाजारात मस्त लाल लाल गाजर यायला लागलेले आहेत. तर ते हे 1 किलो गाजर आहेत, हे धुवून घेतलेले आहेत मी. आता हे आपण याची सालं काढून घेणार आहोत आधी. सर्व गाजरचे आपण सालं काढून घेणार आहोत आधी. हे पहा, मी आता सालं काढून घेतलेले आहे. आता आपण हे किसायला घेणार आहोत. कुकरमध्ये पण लावून हा gajar halwa होतो, पण आपण असा किसून करणार आहोत. हा पहा, आता मी हा गाजर सर्व किसून घेतलेला आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. हे पहा, मी आता मोठा टोप घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये तूप टाकणार आहोत. 1 चमचा तूप टाकलेला आहे. आणि आता हे पहा, मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता हे घेतलेलं आहे. आता हे फ्राय करून घेणार आहोत. असे फ्राय करून घेतलेत ना की लागतात पण मस्त. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण यामध्ये आणखीन 1 चमचा साजूक तूप टाकणार आहोत. आता आपण हा गाजर टाकणार आहोत. आता आपल्याला हा चांगला परतून घ्यायचा आहे. एक 2-3 मिनिट तुम्ही गॅस थोडा मोठा ठेवला तरी काहीच हरकत नाही. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला या तुपामध्ये. एक 3-4 मिनिटाने गॅस थोडा कमी करायचा आहे आपल्याला आता.
एक 4-5 मिनिट जास्त झालेली आहेत. आपल्या गाजरचा कलर पण आता बदलत चाललेला आहे. आता आपण यामध्ये खवा टाकणार आहोत. हे पहा, मी इथे 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे, तो टाकणार आहोत आपण आता. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खवा आता चांगला मिक्स झालेला आहे. आता आपण दूध टाकणार आहोत यामध्ये. साखर टाकायची घाई नाही करायची आपल्याला. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते टाकते. आता हे दूध टाकल्यानंतर आपला हलवा पांढरा दिसतोय, पण आपलं दूध जसं आटत जाईल ना तसं आपला हलवा चांगला लाल लाल दिसेल. आता दूध टाकल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. हे दूध चांगलं आटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. हे पहा, आपलं आता हे दूध चांगलं आटत आलेलं आहे. आता आपण साखर टाकणार आहोत. या वाटीने मी 3 वाटी किसलेला गाजर टाकलेला. आता मी 1 वाटी साखर टाकते. वजनाने ही पाव किलो आहे, 250 ग्रॅम. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता साखर, कमी जास्त करू शकता. तर साखर टाकल्यानंतर पण मस्त परतवायचं आहे आपल्याला. gajar halwa एकदम टेस्टी हवा असेल ना तर थोडी मेहनत घ्यावीच लागते परतवण्याची. आता आपला gajar halwa होत आलेला आहे. आता आपण यामध्ये हे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. मिक्स करायचं आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे.
आणि आता आपण यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत. एक मोठा चमचा वेलची पावडर टाकते मी. मिक्स करायचं आहे. आपल्या गाजर हलव्याला वास मस्त आलेला आहे, दिसतोय पण एकदम भारी. आणखीन एक चमचा मी साजूक तूप टाकते. एक 5 मिनिट आणखीन आपण परतवणार आहोत. एक 5 मिनिट झालेली आहेत. आपला gajar halwa इथे तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हा पहा, आपला मस्त रसरशीत असा gajar halwa तयार झालेला आहे. दिसतोय पण मस्त, कलर पण बघा मस्त आलेला आहे गाजर हलव्याला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.